तर दादा नमस्कार,
नमस्कार.
तुमची तुमचं नाव सांगा.
माझे नाव सागर बंडूजी वाघाडे, राहणार लोहडोंगरी, पोस्ट दुधाळा, तहसील रामटेक, जिल्हा नागपूर.
तर सेवक बांधवांनो, हा जो मुलाखत घेण्याचा जो कारण आहे किंवा प्रत्यक्ष हा व्हिडिओ सेवकांपर्यंत पाठविण्याचं कारण असं आहे की प्रत्येकाला आपल्या जीवनामध्ये अनुभव घडून येत असते आणि मार्गात वडील आला तर कितीतरी असे मुलं आहेत की ज्यांना या मार्गाची जाणीव नाही आणि म्हणून ह्या गोष्टीसाठी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही लोकांपर्यंत ही माहिती पाठवित आहोत की मार्गात जरी लहानपणात आला असेल पण या मार्गामुळे सागरदादा यांना काय फायदा झाला ते आपल्या या अनुभवाच्या माध्यमातून आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करतील.
बरं.
तर दादा, तुमचे जे वडील आहेत ते मार्गात कशासाठी आले आहे हा तुम्हाला माहित आहे?
हो, मालूम आहे ना.
तर
माझे वडील म्हणजे अ, म- माझा जन्म व्हायचाच होता त्यावेळेस. तर माझ्या गावात पहिले सेवक अ, मोरेसरची घरजाडे म्हणून होते.
हम्म
तर अ, ते आले माझ्या घरी. तर माझ्या वडिलाला म्हणते का कामाला चाल वावरात. तर माझे वडील म्हणते मला बरं नाही, गळ्यामध्ये असे काही फोडे झाले होते, पाणी पण पित नव्हते आणि जेवण पण करत नव्हते.
हम्म
तर हे तर खूप मोठी परिस्थिती आहे, म्हणजे खूप मोठं दुःख आहे म्हणे तुमच्यावर. तर मग मार्ग घेता का म्हणे तुम्ही म्हणे पहिल्याच वेळेस? तर म्हणे विचार करतो म्हणे. तर मग विचार केला तीन चार दिवसानं. तर मग ते त्याच्या माझी आई त्याच्या घरी गेली आणि विचारलं का हा मार्ग आम्ही घेत आहोत. तर मग त्यानंच आपल्या खासर म्हणे, त्यावेळेस खासर होते.
हो, खाचर होते. आता गाडी घोड्याच्या जमाना आहे.
तर आता गाडी घोड्याच्या जमाना आहे. तर त्यावेळेस नगर धंदा श्रावणजी बावनकुळे, डॉक्टरजी जे बावनकुळे आहेत त्या- त्याच्याकडे नेलं आणि तिथून ते कार्य घेतले. तर मग ते दुःख आराम लागतच नव्हता. तर ते मोरेसरजी घरजाडे म्हणत होते तर तुमच्या घरी काहीतरी आहे, कारण की अगरबत्ती आपण विनंती करून राहिलो, सगळ्या गोष्टी करून राहिलो, पण आराम का लागत नाही? तर जिथं पाठ ठेवला होता तिथंच ते जे काही पुराणे जे काही काढलं होतं, तर ज्यावेळेस ते काढलं, काढल्यावर मग तो माझ्या वडिलाला आराम लागला.
हा, म्हणजे असंच की आपण जर आपण मार्गात आलो आणि जर काही पुराणे देवी देवताचा काही किंवा आपल्या घरामध्ये आपण बांधणूक करतो, निंबू असेल किंवा नारळ असेल किंवा कोणत्याही प्रकारची जे बांधणूक असेल, धागे दोरे असतील, ते जर आपल्या घराला घरात असले तर आपल्याला आराम होणार नाही.
हा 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 नारायण असेल. हो हो बरोबर. हा हा नाही. बरोबर.
म्हणजेच आपल्या घराची परिपूर्ण सफाई करणं गरजेचं आहे. हा तुमच्या अनुभवातून आपल्याला म्हणजे मार्गात जेव्हा बाबूजी आले त्याच्यावरून आपल्याला कळतो.
हा बरोबर. हम्म, हम्म. हा
आता मला हा सांगा की मानव धर्माची ओळख कशी काय म्हणजे ओढ, मानव धर्माची ओढ आता कसं तुमचा लहानपणापासूनच तुम्ही मार्गात आल्या, पण कसं आहे प्रत्येकाला ह्या गोष्टी कळत नाही आणि म्हणून तुम्हाला मार्गाविषयी ओढ कशी लागली?
हम्म. हो हो हा बरोबर. बरोबर. मार्गाविषयी म्हणजे ओढ असे अशा पद्धतीने लागली दादा. आम ज्यावेळेस आम्ही अं, नाटक बसवलं होतं आम्ही गावात गावात नाटक बसवलं होतं. त्यामध्ये शुभम शुभम दादा कुमरे होतं, निखिल दूधपचारे, शैलेश गाडे, बादल चोकांद्रे असे म्हणजे लहान पोरं आम्ही त्यावेळेस तर आमच्या दोन हजार पंधराची गोष्ट आहे, पहिलं नाटक.
हा
तर त्यावेळेस मी मला बोलताना म्हणजे अटकत होतो मी, माझी जीभ बराबर पलटत होती त्या टायमात. तर मी मला भीती होती का आपण तेवढ्या लोकांमध्ये तेवढ्या सेवकांमध्ये बोलू शकतो का. मला जास्त जास्त त्या नाटकामध्ये बोलायचं होतं, तर मी थोडं नाकारलं, म्हणलं मला हे काही जमत नाही. तर म्हणे नाही तू कर, त्या संग बरोबर होईल असं तसं नाही का. तर मग आम्ही ते नाटक सादर केला आणि त्या नाटकामध्ये आमचा पहिला क्रमांक आला. मग तिथून मला असं समजलं का भगवान आहे. मग तिथून मला ह्या मानव धर्माची म्हणजे ओढ लागली.
म्हणजे त्याच ठिकाणी आपल्याला समजावलं की आपण जर बैठकीत गेलो तर आपण कुठेही बोलू शकतो किंवा आपण अ, ठामपणे दोन गोष्टी लोकांना बोलू शकतो किंवा कोणताही अ, जो आपल्याला पात्र मिळाला किंवा अ, आपल्या जीवनात काही बोलायची वेळ आली तर आपण त्या ठिकाणाहून म्हणजे अ, बोलू शकतो.
हा, बोलू शकतो. हो, बरोबर. हो हो हो, बरोबर.
म्हणजे हा तुमचा तिथूनच तुम्हाला या मार्गाविषयी ओढ लागली.
तिथून म्हणजे एवढं अशी म्हणजे ओढ लागली का मानव धर्म का आहे समजला. जेव्हा आपल्याला ते कोणती गोष्ट समजायला लागते तर आपल्याला ते आवडते, आहे का नाही.
हा, आवडते.
तर आपण मग त्याच म्हणजे मग त्याच्या आपण हे होऊन जातो त्या गोष्टीच्या.
आणि हे जो कविता तुमचा आम्ही अ, कितीतरी व्हॉट्सअपवर आम्ही ऐकलाय, म्हणजे पाहिला आहे, वाचला आहे आणि फेसबुकवर सुद्धा तुमच्या कविता आम्ही ऐकतो.
हा हा हा
आणि तुमच्यासोबत जेव्हाही चर्चा झाली, तुमच्या काहीतरी एक खूपच छान एक कविता होती ती बैठकीमध्ये काहीतरी होतं ना त्या बैठकी शब्दाचा, बैठकीला जा हा
हा हा ते मोबाईलच्या स्टेटस मोबाईलच्या स्टेटसवर मानव धर्माचा प्रचार करू लागला.
हा
मात्र चर सेवक चर्चा बैठकमध्ये हवन कार्यामध्ये कधीच नाही जाऊ लागला.
जाऊ लागला. ते खूप गाजली तुमची कविता. तर या कविता जो लिहिण्याची जी ओढ आहे तुम्हाला, तर हे तुम्ही अचानक कसा का तुमच्या मनामध्ये हा कविता लिहिण्याची ओढ तुमच्या मनामध्ये निर्माण झाली?
हम्म, हम्म. मी तर सगळ्यात पहिले बाबाची कृपा समजतो. ज्यावेळेस मी आठवी मध्ये होतो दादा, तर मास्तरना मला उभा केलं सामने थोड्यापाशी, हिंदीची कविता वाचून दाखव म्हणे, नाही तर म्हणून दाखव म्हणे बिनपाठ.
हम्म. हा, वाचून हो हो, वाचून जाऊ नाही तर म्हणून धाव.
तर मला ते हा ते मला आली नाही.
हा, मारला.
तर मास्तरना मला मारलं त्या ठिकाणी. तर पोरं पोरी हसले.
हम्म.
तर मग काही दिवसानं ते डीएडचे मास्तर त्यावेळेस येत होते सहा सहा महिन्यासाठी प्रत्येक शाळेत.
हो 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 हो.
तर त्यावेळेस एका मास्तरनं सांगितलं का जसं कविता कशी लिहायची, फक्त त्याने एवढंच सांगितलं का अं, जसं कुठ- नदीतून नाही का, जसं कोणते अं, झाड घ्यायचं, वारा घ्यायचा, पाणी घ्यायचं, अशा पद्धतीनं तिथून मला काहीतरी असं वाटलं का नाही काहीतरी आपण करू शकतो, काहीतरी लिहू शकतो.
हा हा.
तर तिथून मला त्या गोष्टीची एक अं, ओढ लागली, म्हणजे कविता लिहिण्याची नाही का एक शब्द लागला का कविता कशी लिहिल्या जाते.
हम्म.
माझी पहिली कविता आहे दादा, अं, एक अं, आई आईवर लिहिलं तुम्ही ना, देवासारखी अं, शोधणारा देव तुला कसं शोधणार, शोधणारा देव तुला कसं शोधणार, देवासारखी हायस आई तू देवासारखी आहे.
हम्म.
म्हणजे देव कसा शोधू शकतो कारण हा
बरोबर, देव आईमध्येच पाहू शकतो. म्हणजे तुम्ही त्या कवितेचा जो आहे, जेव्हा ग- तुमचा म्हणजे हा म्हणणं आहे की जर कविता लिहायची आहे तर आपल्याला एक पात्र पकडावं लागेल आणि त्याचे कार्य पकडावं लागेल आणि तो काय करतोय.
हा कारण बरोबर. हो बरोबर.
तर अ, त्यापासून म्हणजे त्या गुरुजींनी तुम्हाला म्हटलं ते जो डीएडचे सहा महिन्यासाठी कॉन्ट्रॅक्ट बेसवर येत होते ट्रेनिंग पिरियडवर, त्यांच्याकडून तुम्हाला ह्या गोष्टी मिळाल्या आणि यातूनच तुम्हाला कविताची ओढ लागली.
हा हा हो बरोबर. हो हो तिथून हा कवितेची ओढ लागली.
तर आज अ, खरंच दादा तुमच्या जो कविता असतात भलेही कोणाला गावता येत नसतील, किंवा तुम्ही त्याला गायनाच्या माध्यमातून पाठवत नसाल, पण त्यांच्यामध्ये जे शब्द असतात ना, खरंच काहीतरी शिकण्यासारखे असतात.
हम्म, हम्म. हो हा. हा. बरोबर आहे.
आणि त्या खरंच भरपूर सेवकांना आवडतात.
हो, ते तर आहे.
पण कसा अं, त्या कोणाला गावता येत नाही किंवा कोणाला सांगता येत नाही.
सांगता येत नाही, बरोबर.
पण तुमच्या जो कविता आहेत त्या कविताच्या माध्यमातून खरंच जर प्रत्येक सेवकांनी त्याला आपल्या जीवनामध्ये उतरवलं तर तो काहीतरी आपल्या जीवनामध्ये या मार्गाविषयी काहीतरी करू शकतो.
हम्म. हो. हो.
आता चर्चा बैठक जो आहे आपली, आपण चर्चा बैठकीला म्हणजे जो अ, चर्चा बैठक जो जो अ, काय म्हणतात त्याला, ओढ, आवड आवड आवड.
हम्म. हो. ओढ, हो. आवड आवड. हम्म.
तर ह्या बैठकीत तर तुम्ही नेहमी जात असता? पहिले जेव्हा बाहेर होता तर ना- बाहेर तर नाही जाऊ शकत माणूस, कारण की जेव्हा तुम्ही बाहेर जॉब करत होता, इचलकरंजीला म्हणता, तर त्यावेळेस तर बैठकीला जाऊ शकत नव्हता.
हा, त्यावेळेस हा. बरोबर बरोबर. हा हा. नाही नाही.
पण त्यावेळेस बैठक ही तुमची तीच कविताच होती.
हा हा. पण याच्या मागचं हा,
ह्या बैठकीला म्हणजे जाण्याच्या ओढ म्हणजे कशी कशी संगत लागली बैठकीची?
हा. बघा दादा, ज्या वेळेस मला ओढ लागली चर्चा बैठकची, तर त्या टायमात मी कोल्हापूरला गेलतो कंपनीत नाही का.
हम्म, हम्म. हा.
तर मग माझ्यामध्ये नाही का दादा एक, आता आपण तर तिकडे होतो, आपण तर चर्चा बैठकमध्ये जाऊ शकत नव्हतो, वर्षातून आपण गावाकडे एकदा येत होतो.
हम्म. हा हा.
तर मग काय करायचं, जे चांगले जे चांगले विचाराचे सेवक आहे आपण त्याला कॉल करून नाही का अर्धा अर्धा तास असं बोलायचं.
हा. हो, माझ्यासोबतही बोलत होते तुम्ही.
हा हा, तुमच्या संग पण मी कॉल करत होतो तुम्हाला, तर तीच आपली चर्चा बैठक, तेच आपली चर्चा बैठक आपण समजत होतो त्यावेळी.
हो, बरोबर. चर्चा बैठक, बरोबर. म्हणजे ज्या ठिकाणी एकाच्या ठिकाणी दोन सेवक, चार सेवक, सहा सेवक जमलो आणि त्या ठिकाणी जेव्हा मार्गाच्या गोष्टी झाल्या, मानव धर्माविषयी झाल्या, देवाणघेवाण झाला विचाराचा, तर ती म्हणजे आपली बैठक असे तुम्ही समजत होत्या.
हा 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 झाल्या. हा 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 बरोबर. ते आपली चर्चा बैठक, हा मी असे समजत होतो ना.
बरोबर.
खरंच मला एवढी ओढ लागली का माझ्या गावात चर्चा बैठक होत होती ना, मी तिकडे राहत होतो कोल्हापूरला, तर मी त्याला म्हण- मी त्याला कॉल करत होतो, तू फक्त बोलू नको, फक्त मला ऐकू दे.
ऐकू दे.
हा, मी ऐकत होतो. एवढी चर्चा बैठकी ओढ लागली होती ना आता.
नाही, कशी काय म्हणजे कसं काय एका म्हणजे एक सोबतच लागली की काही कारणास्तव अशी बैठक?
हा, हा. कारण असं होतं दादा, बघा आपण त्यावेळेस खर्रा ज्या काही गोष्टी आपण खात होतो, आहार म्हणजे व्यसनाच्या आहारी जात होतो.
हम्म.
मानव धर्माची एक शिकवण आहे सत्य मनाचा प्रेम, आहे की नाही.
हम्म.
तर आपण म्हणजे एक विचार करण्याची गोष्ट आहे का आपण कोणत्या पद्धतीने वागत आहोत. कारण की खरंच चर्चा बैठक हे काय आहे, मानव धर्माची शाळा आहे, याच्यामध्ये आपल्याला काय शिकायला पाहिजे.
हो.
बाबांनी दारू बंद करायला सांगितले म्हणून आपण न केलं, पण ज्या काही गुटखा आहे, ज्या काही गोष्टी आहे,
बरोबर. हो, आता जसा खूप चळवळ सुरू आहे, खर्रा, तंबाखू, सिगरेट.
खरा तंबाखू या सिगरेट ह्या सगळ्या गोष्टी आपण याला दूर करायला पाहिजे. दूर म्हणजे ल- व्यसन आहे ना दादा. बघा आता ज्येष्ठ मंडळी खातात, याचा आपला काही याच्यावर काही विरोध, हा, हा, त्याच्या आयुष्य गेलं, पण जी येणारी जी पिढी आहे, हो, जे येणारी जी पिढी आहे, जे तरुण तरुण युवा आहे, ते ह्या पोराला व्यसन लागलं नाही पाहिजे असं माझं मत आहे.
त्यांची पिढी गेली, त्यांचे आयुष्य गेले. म्हणजे जसं आमचं आयुष्य गेलं, आज आम्ही चाळीस पंचेचाळीस झालो तर आमचं आयुष्य गेलं. हा. हा. बरोबर.
हा, कारण की सामनेचे भविष्य आहे ना दादा.
आणि त्यावर लिहिलंच असते ना तंबाखूवर, तंबाखू से कॅन्सर होता है.
हा, ते तर सगळं आपल्याला हा हा तेच तर.
तो सर्व डोळ्यांना दिसून आपण आपण स्वतःच्या हाताने स्वतःच्या याला म्हणजे
ज्या वेळेस दादा आपण कुठं कोणत्या चार चौकात ज्यावेळेस आपण जातो, तर मानव धर्माचा प्रचार कशा पद्धतीने होतो दादा सांगू का तुम्हाला.
हा.
ज्यावेळेस आपण चार चौकामध्ये जातो त्यावेळेस म्हणते अरे हा सेवक खरा नाही खात, काहीच नाही खात, पण हा वय कोण. ज्यावेळेस आपण ताकदीनं म्हणजे अभिमानानं सांगतो का मी मानव धर्माचा सेवक आहे, मला कोणत्याच प्रकारचे व्यसन नाही आहे, त्यावेळेस आपोआप त्या मानव धर्माचा प्रचार होतो.
बरोबर. व्यसन नाही. आणि तुम्हाला असा आता कसं आहे, भरपूरसे असे युट्यूबर आहेत आणि काही काही छोट्या छोट्या रीला बनतात आणि त्या रीलमध्ये काही म्हणजे दाखवत असतात काही अदृश्य होणे, तर तो विषय सोडा, पण तुम्हाला असा स्वतः- स्वतःच्या जीवनात असं वाटतो का की बाबा सर्व काही देऊ शकतो?
हा हा हो हो हम्म. बाबा बघा, भगवान आपले महान हो हो हो
हा, म्हणजे आपले जे भगवंत आहेत, तर आपल्याला भगवंत काही देऊ म्हणजे अं, म्हणजे आपण जो मागितलं भगवंताला तो देऊ शकतो का आपल्याला, असा वाटतो का तुम्हाला?
हा देईल. पण हो, अनुभव मला मला जे जे मी मागितलं दादा, मी ज्या गोष्ट ज्यावेळेस बघा माझं शिक्षण बहुत कमी आहे, मी दोनदा नापास झाला होता, दहावीतून मी शाळा सोडला.
तुमच्या जीवनात तुमच्या जीवनात कधी घडलेला असेल ना थोडा बहुत? हम्म. हा.
पण ज्यावेळेस जे महा माझ्या संग जे शिकणारे जे पोरं होते ते त्यावेळेस कॉलेज कोणी जॉब करत होते.
बरोबर.
तर त्यावेळेस मी मला असं वाटत होतं दादा का आपल्या आई वडिलांना पण मातीतच काम केलंय, आपण पण मातीतच काम करू का, मला काहीतरी असं नवीन काहीतरी घडू द्या. तर तो जॉब मला कोल्हापूरमध्ये भेटला, इचलकरंजीच्या.
हा, इचलकरंजीला.
ते आता ते ते तर मी त्यावेळेस टेक्सटाईल मध्ये मशीनचे ऑपरेटर होतो.
जी.
तर बघा दादा, एक भगवंताची कृपा समजतो आपण, कारण की आपलं शिक्षण कमी, पण योगायोग का आपल्याला त्या तो एक चांगला काम दिला.
म्हणजे भगवंत देतो त्या- पण त्यासाठी आपल्याला नियमानं वागायचा.
हा देतो, भगवंत देतो. हा, सत्य मर्यादा प्रेमान चाला लागून. एक तुम्हाला जरासा एक अनुभव सांगतो. त्या ठिकाणी मी कोरोना मध्ये तर रूम पार्टनर होता माझा, तर त्यांना बिन सांगून दारू जे काही क्वार्टर म्हणतात ते फ्रीज मध्ये ठेवले.
जी.
मला मालूमच नाही का त्याने ते दारू तिथे ठेवली आहे म्हणून.
जी.
तर मी पाणी प्यासाठी ते फ्रीज उघडलो, तर मला म्हणलं हे काय आहे, म्हणजे काच्यामध्ये होती ते लाल असं दिसत, हा पाहिलंच नाही ना हे काय आहे.
आपण पाहिलंच नाही ना. हम्म.
तर तिथून थोडं माझ्या हे झालं, म्हणजे काहीतरी वेगळं आहे म्हणलं हे. तर त्याला म्हणलं ते काय आहे, तर म्हणलं दारू आहे म्हणे. तर मी म्हणलं आज मी आज म्हणलं पाणी नाही पित आणि मी जेवणही नाही करत. तर मी त्या रात्री दादा तसाच झोपलो, त्याच्या त्या रूमला पाणी नाही पेलो आणि जेवणही नाही गेलो.
तर ही आहे कसं आहे, जो सेवक आहे ज्याला या मार्गाची ओळख आहे किंवा मार्गाविषयी आवड आहे किंवा म्हणजे असं म्हणता येईल की त्या भगवंताप्रती किंवा बाबाच्या शिकवणीप्रती प्रेम आहे आणि म्हणून तुम्ही त्या दिवशी स्वतः उपवासी राहिला, पण त्या अं, त्या गोष्टीच्या दूर राहिल्या, त्या ज्या गोष्टी आपल्याला जमत नाही आपल्या मार्गात त्यापेक्षा दूर राहिल्या.
हो हो बरोबर. हा दूर राहिलो दादा मी, जमत नाही. हो बरोबर.
तर अजून काही संदेश आहे का असा सेवकांना तुमच्याकडून?
संदेश बघा दादा, संदेश तर भरपूर आहे. आज आपल्या मानव धर्माची संख्या, सेवकाची संख्या एवढे भरपूर भरपूर वाढली आहे, जेणेकरून आपली ते पंढरीची जशी यात्रा भरते तशीच यात्रा आपल्या मोद्या मोद्याच्या आश्रमामध्ये भरते.
हम्म. हो, सव्वीस जानेवारीला.
तर बघा संदेश एवढाच आहे दादा आपला का सत्यमर्यादा प्रेम हे जेव्हा आपण आत्मसात करून, आणि जसं आजकाल बापाला वेळ नाही तर मुलाला वेळ पाहिजे, कारण की आज ते मोबाईलचा जो युग आहे, हा युग मोबाईलला आपल्या हात जे आपलं जे शरीरला ते दाबून ठेवलं आहे, ज्या चांगल्या गोष्टी आहे ते आपण घेत नाही, आहे की नाही.
बरोबर.
कारण चर्चा बैठक हे प्रत्येक गावागावामध्ये होत आहे, होत असते.
हो.
चर्चा बैठक मध्ये जायला पाहिजे. चर्चा बैठकची दादा काय महत्व आहे, घरामध्ये काही वाद विवाद भांडण ह्या सगळ्या गोष्टी दादा थांबतात, होत नाही.
बरोबर.
कारण की आपण चर्चा बैठकमध्ये गेल्यावर नाही का आपल्या मनामध्ये एकच विचार येते का आपण चर्चा बैठकमध्ये गेल्यावर आपण दोन शब्द सांगतो, कोणाचे दोन शब्द ऐकतो, हे आपण मन म्हणजे विचार घेतो ना.
बरोबर.
तर ह्या सगळ्या गोष्टी क- वाटते आपल्याला का नाही आपल्या घरामध्ये वाद व्हायला नाही पाहिजे या सगळ्या गोष्टी.
बरोबर.
भगवंताला तेच प्यारा आहे, भगवंत, कुटुंब मर्यादित आहे का नाही?
हो जी. म्हणजेच सर्वांनी बैठकीत जायला पाहिजे, भगवत कार्याची आवड सर्वांना लागल्या पाहिजे. हा सागर भाऊचा अ, सर्व सेवकांपर्यंत निरो म्हणजे एक संदेश आहे. आणि अ, पुन्हा अजून सांगतोय की माणूस किती शिकलेला आहे हा महत्व नाही आहे किंवा माणूस कोणत्या पदावर आहे हा महत्व नाही आहे, पण अ, या मार्गाविषयी त्याला आवड किती आहे किंवा या मार्गाविषयी त्याला शिकवण किती आपल्या जीवनात अ, अ, म्हणजे आपल्या जीवनात त्याचा किती पालन करतोय त्याला महत्व असून तुमच्याकडे किंवा आपल्याकडे लाखो रुपया राहील हा महत्वाचा नाही, आपला मुलगा कोणत्या नोकरीवर आहे हा महत्वाचा नाही, आपल्या मुलामध्ये संस्कार असणं गरजेचं आहे.
बर- बरोबर. हा. हा, महत्व नाही. बरोबर.
आणि ह्या स- म्हणजे असं आपल्याला म्हणायला पाहिजे की जसं दादांनी म्हटलं की मानव धर्माचा सेवक, तर आपल्याला आपल्या कृत्यावरून कोणीतरी म्हणायला पाहिजे की मानव धर्माचा सेवक आहे असा आपण सर्व सेवकांनी वागणूक ती ठेवायला पाहिजे.
हा. बरोबर.
हा सागर दादाचा अ, सर्व सेवकांपर्यंत एक अ, संदेश आहे, निरोप आहे. तर अ, पुन्हा काही थोडासा बोलायचं असेल तर सांगून द्या, मग आपण व्हिडिओला आपण शेवट करून देऊ.
हा हा ठीक.
काही तुमच्या मनातलं असेल तर.
माझं असंच एक मत आहे का जेव्हापासून मला मानव धर्माची ओढ लागली दादा, जे जे मी काही व्यसन करत होतो, खर्रा, जे काही तंबाखू, जे काही असेल ते मी बंद केले.
जी.
बंद ह्यासाठी केले का आपण दोन गोष्टी आपण दुसऱ्याला सांगत आहोत, स्वतःपासून ते थोडं बदल करावा लागते काही काही गोष्टी नाही का, तेव्हा सामन्याच्या जो सेवक आहे त्याला बोलण्या म्हणजे बोलण्याचा चान्स नाही राहत.
जी. जी. बरोबर.
कारण की महान त्यागी baba jumdevji जीने तेच कामं केले, पहिलं घरापासून सुरुवात केली आहे की नाही, तेव्हाच ते ते महान कार्य त्यानं आज आपल्या अं, समाजात आहे की नाही, आज आपल्याला सुख समाधान भेट मिळून राहिलं, भेटून राहिलंय असं मला वाटतंय.
हा. समाजात. हा. तर सागर दादाचं असं म्हणणं आहे की अ, ज्या गोष्टी आपल्याला म्हणजे जो अ, आपल्या शरीराला कमजोर करू शकतात, जसं तंबाखू आहे, बिडी आहे, सिगरेट आहे, तर ह्या प्रत्येकाने आपल्या वैयक्तिक मताने, हा वैयक्तिक मताने म्हणजे सर्वांनी, जसं यांनी स्वतःच्या मताने बंद केलं तसं प्रत्येकाने स्वतःच्या मर्जीने स्वतःपासूनच सुरुवात करावी या गोष्टीची सोडायला.
हा. हा, माझं मत आहे ते. बरोबर.
हा स- सागरदादाचा एक संदेशच आहे सर्व सेवकांना.
बरोबर.
तर हा जो व्हिडिओ बनवण्याचा मागचा तुम्हाला आता कारण समजलं असेल, त्यांनी आपला परिचय दिलाच. सागरदादाच्या सुंदर सुंदर कविता आहेत, ते फेसबुकवर तुम्हाला मिळतील, व्हॉट्सअपवर मिळतील आणि ज्यांच्याकडे त्या वा- असतील तर त्यांनी युवा पिढीला जरूर एकदा तरी त्या वाचायला सांगावा किंवा त्याला ऐकायला सांगावा. तुम्ही वाचून सांगा किंवा त्यांना वाचायला सांगा.
बरोबर.
सागरदादांच्या कवितेच्या माध्यमातून सुंदरसा असा अं, म्हणजे एक चांगला संदेश, चांगली बातमी सेवकांपर्यंत जातो. म्हणून सर्व सेवकदादांना माझी दोन हाताची कळकळीची विनंती आहे की सागरदादा यांची अं, जो कविता आहे आणि ही जो आतापर्यंत माहिती दिली, ही जो सेवक ऐकत आहे, बघत आहे, या प्रत्येक सेवकांची जिम्मेदारी आहे की त्यांनी या सागरदादाचा जो आलेला अनुभव आहे किंवा जी माहिती आहे ही सर्व सेवकापर्यंत पोहोचावी एवढी विनंती करतो. आणि जर कुणाला असाच आपला जीवनातील अनुभव व्यक्त करायचा असेल तर त्यांनी कृपया आमच्यासोबत संपर्क साधावा. इतकंच बोलतोय. सर्वांना आमचं प्रेमपूर्वक नमस्कार जी, नमस्कार जी.
नमस्कार, नमस्कार.